मी doctor Radhakishan Dake, director, Mauli heart care, Majalgaon. अ, काल अ, जो हॉस्पिटलमध्ये प्रकार घडला अ, त्याचं सविस्तर असं आहे की अ, बाळासाहेब बाबासाहेब बोंबले नावाचे रुग्ण आमच्याकडे मेजर हार्ट अटॅकनं ॲडमिट झाले होते. या पेशंटला पंधरा ते वीस दिवसापूर्वी अजून अ, अगोदरच एक मेजर हार्ट अटॅक आला होता आणि हा सेकंड अटॅक होता. तर मेजर अटॅक असल्यामुळं पेशंटचं बी पी वगैरे काहीच नव्हता. तर आपण नातेवाईकाला त्याची पूर्वकल्पना दिली की पेशंटला मेजर अटॅक आलेला आहे आणि अ, त्याची तातडीने इलाज करणं गरजेचं आहे. म्हणून स- तशा प्रकारे स समजून सांगून पेशंटला आपण I C यूमध्ये ॲडमिट केलं. तातडीनं सर्व प्रकारचे जे काही उपचार लागत असतो, व्हेंटिलेटर हे सर्व लावलं. सर्व प्रकारची ट्रीटमेंट देऊनसुद्धा पेशंटच्या साईडनं रिस्पॉन्ड न आल्यामुळं पेशंट रुग्ण दगावला. त्यानंतर नातेवाईकांनी अ, काही त्यांच्यासोबतच्या अज्ञात व्यक्तींनी हॉस्पिटलमध्ये येऊन गदारोळ केला. हॉस्पिटलच्या स्टाफला, हॉस्पिटलला शिवीगाळ केली. अ, त्यामध्ये बरेचसे अ, काही लोक होते बाहेरचे. तर आणि त्याच्यानंतर आम्ही नातेवाईकांसोबत बोल चर्चा केली, तर नातेवाईकांचं म्हणणं असं आहे की बा आम्ही अ, अ, भावनेच्या भरातून अ, भावनिक अ, भाव भावूक होऊन अशा प्रकारचं वर्तन झालं आणि अ, जे काही लोकांनी केलं त्याच्याशी आमचा काही संबंध नाही आहे. तर यामध्ये नातेवाईकांनी अशी कबुली दिली आहे किंवा अ, हॉस्पिटलच्या किंवा डॉक्टरांच्या अ, ट्रीटमेंटच्या अभावामुळे असं काही रुग्णाचं अ, मृत्यू वगैरे झालेलं नाही आहे आणि रुग्णाला मेजर हार्ट अटॅक आल्यामुळं रुग्ण दगावला आणि या प्रकारचा सेकंड अटॅक होता. रुग्ण अ, बऱ्याच वर्षापासून क्रॉनिक बिडी स्मोकर पण होता. बिडी वगैरे प्यायचं, बर बरेचसे व्यसन पण होते आणि त्या व्यसनामुळं आणि अटॅकमुळं रुग्णाचा मृत्यू झालेला आहे. त्याच्यासाठी आपण पेशंटला अ, रुग्णाला पोस्टमॉर्टम पण ॲडवाईस केलेला आहे. पोस्टमॉर्टमच्या रिपोर्टनुसार पण ते सर्व अ, सिद्ध होईल आणि नातेवाईकांनी पण ते कबूल केलेलं आहे किंवा हॉस्पिटलच्या किंवा डॉक्टरच्या काही चुकीमुळं किंवा इलाजाअभावी अ, रुग्ण दगावलेला नाही.